नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. जैसी करणी वैसी भरणी. आता भाजपला हळूहळू याची परिचिती येत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष फोडून तो शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेला हाताशी धरून त्यांना देण्यात आला. मात्र आता भाजपला देखील याची शिक्षा मिळायला सुरुवात झाली आहे. भाजपचे देखील अनेक पदाधिकारी, अनेक बडे नेते आता भाजपला सोडचिठ्ठी देताना या ठिकाणी दिसत आहे. फोडा आणि राज्य करा अशी नीती भाजपची झाली असल्यामुळे अनेक नेते भाजपमध्ये नाराज आहेत. भाजपच्या नेत्यांना, अनेक नेत्यांना भाजपची ही नीती पटलेली नाही. त्यामुळे आता हळूहळू अनेक मोठे नेते भाजपला सोडचिठ्ठी देताना दिसत आहेत. आपल्या विविध पदाचे राजीनामे देखील देताना दिसत आहेत. असाच एक मोठा धक्का भाजपला तेलंगणामध्ये बस बसलेला आहे. तेलंगणात भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसला आहे. भाजपचे आमदार टी राजासिंह यांनी पक्षाचा तडकाफडकी राजीनामा दिला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे तेलंगणाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. आमदार टी राजासिंह यांनी भाजपचा राजीनामा दिला. याबाबत आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. आमदार टी राजासिंह यांनी आज तेलंगणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष जी किशन रेड्डी यांना एक पत्र लिहिलं. या पत्राच्या माध्यमातून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या तेलंगणाच्या राज्याच्या नेतृत्वासाठी सुरू असलेल्या संघर्षावरून टी राजासिंह हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भातील वृत्त देखील अनेक वृत्तवाहिनीने सादर केले आहेत. त्यामुळे त्यांच्या ह्या राजीनाम्यामुळे आता भारतीय जनता पक्षाला तेलंगणात मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.